काही दिवसापासून का नाही पनवेलला इथे बघा संविधान महोत्सव चालू झालेला आहे. सो आम्ही म्हणजे जत्रा वगैरे भरते तिथे, पाळणे येतात, स्टॉल वगैरे लागतात. मग आम्ही पण मुलींना घेऊन तिथे जत्रेला गेलो आणि पाळण्यात वगैरे बसवलं. म्हणजे आम्ही फिरलो वगैरे, पोरींना पण पाणीपुरी वगैरे असं खायला दिलं. मग रिटर्न येताना तुम्हाला मी काल सत्य घटना एक सांगते. काल आम्ही रिटर्न येताना म्हणजे त्या जे संविधान महोत्सव होता त्याच्यातून आम्ही बाहेर येताना असेच शाळेतली, कॉलेजमधली नाही, कॉलेज शाळेच्या दरम्यानच अशी मुलं मुली असे दोघं पण म्हणजे त्या फ्रेंड सर्कल होता त्यांचा. सो आम्ही तिथे थांबून मी आधी ह्यांनी म्हणले चल जाऊया, नाही म्हणलं थांबा म्हणलं आपण बघूया न नक्की काय म्हणजे काय मुलं मुली काय करते ते. सो आम्ही बघत होतो तर ते कॉलेजची मुलं आणि मुली तिथे उभं राहून सिगरेट पेत होते. यांना पैसा तर आई वडील देतात, पण आईवडिलांची पण चुकी नाही की बाबा त्यांनी जत्रेला बाबा जा मित्रमैत्रिणीबरोबर तुम्ही जावा जत्रेला, या निमित्तानं त्यांनी पैसे वगैरे दिले असतील त्यांना. पण हे जे मुलं मुली असतात का नाही ते आईवडिलांच्या स्वभावाचा किंवा फ्रीडमचा, मोस्ट फ्रीडमचा हा हे सगळे गैरफायदा घेतात बघा. म्हणजे आजकालच्या मुलांवर किंवा मुलींवर आपण किती विश्वास ठेवावा हे याचं काल मी उदाहरण बघितलं. मग मी सुद्धा हे ना म्हणलं म्हणलं इथनं पुढं आपल्या मुली मोठ्या का होईना तिकडे कुणीकडं का जाईना आपण बरोबर जायचंच म्हणलं. आपण अजिबात एकटं सोडायचं नाही. आपले संस्कार चांगले असतील, आहेत आपले संस्कार चांगले, पण समोरचा व्यक्ती कसा आहे ते आपल्याला माहीत नाही. ते समोरचा तिचा मित्र कसा आहे, तिची तिची मैत्रीण कशी आहे हे आपल्याला माहीत नसणार आहे. दिसताना वेगळा दिसतो पण ॲक्च्युली तो तसा नसतोच. सो मी त्यांना म्हणलं आपण जेव्हा आपल्या मुली मोठ्या होतील दोघी पण तेव्हा कुणीकडं पण जाऊ दे, ते ट्रॅकिंगला जाऊ दे मित्रांबरोबर किंवा अजून कुठं कॅम्पिंगला जाऊ दे, आपण दुसरीकडे कॅम्पिंग करत बसायचं, पण मुलांना एकटं सोडायचं नाही. इतकं तुम्हाला सांगते असे सिगरेट पेत होते ना ते मुलीसुद्धा आणि मुलंसुद्धा. इतका आईवडिलांच्या फ्रीडमचा इतका त्यांनी गैरफायदा घेतात ना आजकालची मुलं. त्या त्यांनी तर घेतलाच पण खूपच गैरफायदा घेतात. आणि आईवडिलांना पण हे काय माहिती नसतं. आईवडील पण सुद्धा खरं त्यांचं पण थोडंसं तरी लक्ष पाहिजे की बाबा आपली मुलांची संगत कशी कोणाबरोबर आहे, म मुली म्हणा किंवा मुलं म्हणा, बाबा ते मुलं मुली कशा आहेत, तिचे फ् तिचे किंवा त्याचे फ्रेंड्स कसे आहेत, मित्र कसे आहेत, हे आईवडिलांनी पण नुसतं कसं असतं, नुसतं पैशाच्या मागं धावून चालत नाही. आज.
काय काहींची असते फायनान्शियल प्रॉब्लेम असतो, दोघांना कमवायला लागतं, मुलांचे शे शिक्षण असतं, घराचे हप्ते असतात, गाडीचे हप्ते असतात, सगळं बरोबर आहे तुमचं. आम्ही पण त्याच ह्याच्यात आहोत, तुम्ही पण त्याच ह्याच्यात आहात. आपली मुलंसुद्धा भविष्यात तेच करणार आहात, करणार आहेत. पण थोडं तरी आपण सगळ्यांनी, जे घरात बसून काम करतात किंवा जे बाहेर जाऊन ऑफिसमध्ये काम करतात, जे घरात बसून सुद्धा काम करतात, कोणी का असेना, थोडं तरी एक किंचित एवढं तरी आपल्या मुलांबद्दल मुलींबद्दल सगळ्यांना माहिती पाहिजे. आपला मुलगा काय करतो, आपली मुलगी काय करते, तिचे मित्र कोण आहेत, मैत्रिणी कोण आहेत, जत्रेला निघाले तर तिथे नीट आहेत का ते. कधी कधी आपण की नाही हळूच जाऊन बघायचं. आता तुम्ही म्हणताल काय म्हणते, आपण हळूच बघ, त्यांना सांगायचं नाही, पण त्यांच्या पाठीमागे जायचं आणि बघायचं नक्की ते काय करते, काय खातेत, काय पितेत, काय बोलतेत. तुम्ही मुलांचे चॅटसुद्धा चेक करत जावा. जर तुमच्याकडे मोबाईल असेल, मुलांना तुम्ही दिला असेल मोबाईल, तर तुमच्या मुलांचे सुद्धा चॅट चेक करायचे तुम्ही. व्हॉट्सअप चेक करा, इंस्टाग्राम चेक करा, फेसबुक असेल फेसबुक चेक करा, अजून कुठला ॲप असेल चॅटिंगचं तर ते सुद्धा तुम्ही चेक करा. मुलगा असू नाही तर मुलगी असो, कोणत्याही वयाची असू द्या, कमीत कमी आपल्याजवळ जोपर्यंत ते कमवत नाही तोपर्यंत, जेव्हा जोपर्यंत त्यांचं लग्न होत नाही. कारण का कधी कधी कसं होतं माहिती आहे का, मुलं अशा सिच्युएशनमध्ये अडकतात ना की तिथं त्यांना घरी सांगायची सुद्धा लाज वाटते की बाबा मी ही चूक केली आहे. त्याच्यापेक्षा आपणच आधी सावध व्हावं आपला मुलगा, कारण थोडंसं जरी आपल्याला आपल्या मुलांमध्ये मुलींमध्ये बदल कळतो, प्रत्येक आईबापाला कळतो. मुलींच्या डोळ्यातनं मुलांच्या डोळ्यातनं नेहमी आईबापाला कळतं की बाबा नक्की मुलाची आणि मुलीची न नजरेवर सगळं आईबापाला कळतं. आमच्या माझ्या पण दोन मुली आहेत ना, माझी परिस्थिती सांगते मी. आम्ही दोघं आमचं रेग्युलरचं रुटीन, शाळेतनं मुली घरी आल्या की मी आधी विचारते दोघींना की आज शाळेत काय झालं, टीचर काय बोलली, स्कूलमध्ये काय केलं, काय खेळला काय नाही, मग काय अभ्यास केला वगैरे सगळं विचारायचं. कोणी मारलं तुला, कोणी मारलं, तू कोणाला मारलं. मग ती सगळं सांगणार, मम्मा असं झालं, स्कूलमध्ये गेलो, प्रेयर झाली, मग टीचरनं असं मला ह्याचा होमवर्क करायला लावला, मग मग मी त्याचा होमवर्क केला, मग हे केलं, मग टीचर मला रागवली, सगळं सांगणार मला. आणि परत मग हे माझं झालं, हे तिनं मला सांगितलं. परत मग जेव्हा तिचे बाबा येतात, मग जो जेवण वगैरे होतं, मग हातरून वगैरे आम्ही टाकतो. मग झोपताना मग तिचे बाबा विचारतात, जान्हवी आज तू स्कूलमध्ये काय काय केलं?
मग तेव्हा जान्हवी जे मला सांगितलं ते सगळं ती तिच्या बाबांना सांगते की बाबा असं असं झालं, टीचर मला रागवली, तू उद्या स्कूलमध्ये ये आणि टीचरला सांग मला रागवायचं नाही, असं करायचं नाही, तसं करायचं नाही. हां म्हणले येतो. आपल्या पण मुलीची चुकी आहे आपल्याला माहिती असतं. हां पण आपण हां येतो बाबा येतो असं सांगायचं. आणि मग ती पण विचारते, बाबा तू काय केलं पोलीस स्टेशनमध्ये, मग आज कुणाला अरेस्ट केलं, मग कुणाला काय केलं, मग कुणाला मारलं. ते आता टी व्हीमध्ये बघतात ना, कुणाला मारलं काय मारलं, मग त्याच्यामुळे ती विचारते सगळं. मग बाबा पण सांगतो आज असं झालं तसं झालं, ही केस आली ती केस आली, ही फाईल बनवली ती फाईल बनवली, मग आम्ही इकडं बंदोबस्तला गेलो तिकडं गेलो. बाबासुद्धा सगळं सांगतो तिला. हे बाप लेक आई ह्यांच्यामधलं कॉम्बिनेशन असतं या तिघांमधलं. तनू अजून लहान आहे, ते मध्ये मध्येच बडबडत असते, मी असे केलं तसे केलं. मग ती तिचं दिव दिवसभराचं रुटीन ती सुद्धा सांगते, मी काय मम्मानं काय केलं, मम्मानं मला मारलो, असं केलं तसं केलं, ते तिचं ते रुटीन सांगते. माझं म्हणण्याचा अर्थ असाच की तुम्ही तुमच्या मुलांमध्ये ट्रान्स ट्रान्सपरन्सी ठेवा. तुम्हीसुद्धा त्यांना सांगा की दिवसभर तुम्ही काय केलं आहे आणि त्यांच्याकडूनसुद्धा विचारून घ्या की मी काय केले आणि तुम्ही काय केले. हे सगळं आपण एकमेकांना मुलांना मुलींना हे शेअर केलं पाहिजे.